जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघत VeducheVlog's. Let's crack it. आज आहे महाशिवरात्री आणि आता मी चाललेलो आहे कलमुसरे आणि आवऱ्याच्या जत्रेला. तर अजून तयारी वगैरे काय केलेली नाही, तयारी करतो आणि मग आपण जाऊया. मित्रांनो, आता तयारी वगैरे झालेली आहे, बघूच शकता तुम्ही. खरं जर सांगू तर मला हा व्लॉग बनवायची इच्छाच नाही आहे, पण काय करणार तर करायला लागेल. कारण सांगायची गरज नाही, तुम्ही चेहऱ्यावरच बघू शकता, मोठा कारण आहे. तर करायला लागतं हा व्लॉग, कारण एक मी व्लॉग बनवला होता, पण त्याचं झालं असं की त्या व्लॉगचं हे एक क्लिपच गायब होती, थोड्या क्लिप गायब होत्या, म्हणून तो व्लॉग कॅन्सल करायला लागला. तर भेटूया आपण. तर मित्रांनो, आता नेमकी पेट्रोल पंपावर आलेलो आणि मोठा सीन झालेला. नेमकी तिथं गेटावर आलो आणि गाडी नेमकी बंद पडलेली, बरी तिथंच पडली. जर चढणी वगैरेवर पडली असती तर माझी वाट लागली असती. बघा ललित भाई, कुणाल, ए कुणाल हाय कर रे कुणाल, कुणाल शर्मिला आहे थोडा, मुंडा मुंडा थोडा शर्मिला आहे. आणि तो कोली होता. पेट्रोल पंपाच्या इथून नंतर डायरेक्ट आता मी घरी आलेलो, कारण मला आठवलं आले की माझा चष्मा घरी राहिलेला, मग तो चष्मा घ्यायला आलोय आता. तर चष्मा आता घ्यायला आलेलो, आता लगेच इथून छू. आता बाहेर तर गाडी जागा लावायलाच जागा नाही गाडीची, म्हणून आता इथं मामाच्या इथं आलेलो. पण इथं पण थोडी गर्दीच आहे बघायला गेलं तर. मग इथं जस्ट पार्क केलंय. तर आता मध्ये येताना मी हा चष्मा घातलेला, चुकी केली, जाम मोठी चुकी केली खाली चष्मा घालून, कारण झाला असा की मला काहीच दिसत नव्हतं. मी नॉर्मल स्पीडला असतो ना, त्याच्या पण नॉर्मल स्पीडला आलोय, म्हणून मग आता गप हीच चष्मा घालीन, टेन्शन नको काय बोलू, फुकट घाली. जाम स्लो गाडी चालू झाली मी. तर आता जत्रेत वगैरे जाऊ, आधी मामाच्या इथे जाऊन येऊ, मग नंतर दर्शन करू. तर मित्रांनो, आता मी कलमुसरे गावात आलोय, पण कसं झालंय सध्या बाजारात नाही पोचलो. तर याआधी पण एक व्लॉग बनणार होतं, एक नाही तर दोन बनणार होते, पण थोडं प्रॉब्लेम झालं तर नाही बनू शकले. म्हणून आता कॉन्टेंटची कमी आहे, म्हणून काहीतरी अपलोड करण्याचं आहे, म्हणून सध्या आता करतोय महाशिवरात्रीचा, बाकी बघूया. तर काय आता मी आलेलो आहे इथे मंदिराजवळ आलेलो आहे. तर झालंय असं की माझ्यासोबत कोण नाही, आणि हा भाई अक्षा भाई याने सांगला पण नाही मला की हा येणार आहे. असं झालंय तर भाई जाम राग गेला येतो मला, सांगला पण नाही. आवाज आहे तर काय बायचान्स तुम्हाला आवाज येईल नाही येईल माहित नाही म्हणा, पण सांगते तुम्हाला. म्हणजे भाई मी एकटा इकडे फिरतोय आणि अक्षा भाईने कॉल सुद्धा नाही केला काही, भाई येणारच का येतच का. बेकार बेकार आहे यो. तरी बघा हसतंय हसतंय तरी बघा किती बेकार असेल.
लाईन बघून तरी लाईन बघून तरी मला तरी वाटत नाही काही दर्शन वगैरे भेटणार आहे. आवरायला तर याच्याहून बेकार लाईन असेल, म्हणून दर्शनचा काही सीन वाटत नाही मला काही दर्शन वगैरे घेईन तरी ट्राय करते मागून जाण्याचा, बघूया बाकी. तर काय आता जत्रे लावून बघूच शकता तुम्ही. तर मगाशी दर्शन भेटत नव्हता, पण मी मागशी गेलो तर लाईनीला थांबलो असतं ते एक, एक दोन तास लागलं असतं, एक दोन तास लागलं असतं तरी तरी म्हणून मी डायरेक्ट मागचा रस्ताच पकडला, डायरेक्ट व्ही आय पी entry. आधी तर घाबरलेलो, पण काकी सांगला बोलतो काही काय नाही जा बोलतो देताना मागशी जाऊन. त्या बघा काकी आहे बोला आहे.
हाय.
तर काय आता अक्षा भाई चाललाय हे बघा, तो तो बोलतोय की मम्मीला सोडायच्या घरी बाहेर, म्हणून आता तो घरी सोडायला चाललाय, नंतर तिथूनच आम्ही आवरायला जाऊ. तर मित्रांनो झालाय असा, मी मामासकडे चाललोय, पण या गावांचा काही मी काही रोजचा माणूस नाही. तुम्ही आता फुल कन्फ्यूज झालोय का कुठं आलोय मी, मला रस्ताच नाही भेटत, मी कुठं आलोय माझा मला माहित नाही. कारण अक्षा भाई गेला आता जरासा घरा घरात बाबा टॉर्च लावून दे, टॉर्च मारून दे, काय समजे नाही. तर अक्षय भाई गेलाय घरा, तो बोलतोय मी आता डायरेक्ट आठला येईन. तर ताईला कॉल लावलेला, तर ताई बोलते काय मी मामाच्या इथं आलेलो आहे, पण मला रस्ताच नाही भेटत, रस्ता नाही मी. काय राग वेग नाही ना, राग वेग नाही येणार ना एखाद्याला, राग वेग नाही ना भाई, राग नाही ते एखाद्याला भाई येतंय राग का आता काय बोलायचं काय काय बोलायचं काय
ही भाई मी ब्लॉग बघायचं मध्ये काय तो ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आम्हाला राग घेणं देणंच नाही, काय घेणं देणंच नाही.
म्हणून रे.
आज इथं आलेलो आहोत आम्ही कलमुसचे कलमुसचे इथं जत्रेत आलेलो आहोत.
त्याला मित्रा भेटलेले आहे,
यो माझा मित्र भेटलेला यो बघा, यो एक मित्र.
मग भाई ब्लॉगर आहे आता काय माहिती,
फॉलो करा, फॉलो करा, follow.
iPhone seventeen pro max.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तर आता इकडं गाडीजवळ आलोय, गाडी घेऊन जातोय आता मी उरणला चाललोय. मित्र बोलतोय जरासा उरणला चल, तर काम आहे. आधी आम्ही आवरालाच जायचा विचार होता आमचा, पण थोडासा प्लॅन बदलला आहे उरणशी, आता नंतर उरणशी नंतर आवरायला जाणार आहोत.
तर आता कोटनाक्याला पोचलेलो आहोत. काय भाई एक आता अक्षयचा मित्र होता, त्याला काहीतरी घ्यायचं, तो तिथं गेलाय. तर आता तो काहीतरी घेतोय, आता काय घेतोय मला माहित नाही, पण तो घ्यायला आल्यावर तुम्ही त्याच्यासोबत आलेलो. तर बघूया आता इच्छा डायरेक्ट आता त्याला घरी सोडू आणि घरून आम्ही डायरेक्ट जाऊ इथं आवऱ्याला. तर मी आता इथं आलेलो गाईज, शॉप बाईक इन म्हणून एक उरणला शॉप आहे, तुम्ही नक्की भेट द्या. आताच नवीन खोललेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे सध्या स्टॉक अवेलेबल आहे. इथे K T M three ninety आहे, परत ड्यूक आहे आणि हायाबुसा जर समजा त्यांचीच आहे. तर शॉपबद्दल तुम्ही माहिती द्या, ॲड्रेस वगैरे.
ओके, तो गाइज ये शॉप है उरण में, उरण कोटनाका, जैसे कि आप लोगों को भाई ने बताया। आपका नाम क्या भाई?
अं, वेदांत सर.
वेदांत। वेदांत भाई, thank you so much आने के लिए यहाँ पर। तो गाइज ये शॉप जो है उरण में खुली है, प्री ओन्ड बाइक्स की, सेकेंड हैंड बाइक जिसको बोलते हैं। तो अभी हो गया हम लोग को दो दिन यहाँ पर खोल के। तो अगर जिस किसी को भी second hand bike, pre owned bikes लेना हो तो आप लोग आ सकते हैं यहाँ पर। आप लोगों को एड्रेस भाई ने जैसे कि दिखाया है, या आप मेंशन कर देना और भाई मेंशन कर देंगे आप लोगों को, तो आप लोग यहाँ पर विजिट कर सकते हो।
हां हां
हमारे पास यहाँ पर ऑल ओवर जितनी भी बाइक्स रहेगी सारी सेकेंड हैंड होने वाली है, जैसे कि के टी एम, पल्सर की बाइक हो गई, स्कूटीज में होंडा, डियो, एक्सेस, बर्गमैन, सारी बाइक्स आप लोगों को मिल जाएगी। और जिसके अंदर खास बात ये है कि आप लोगों को मिलने वाला है सारी बाइक पे लोन, जैसे कि ई एम आई अवेलेबल है यहाँ पर। आप लोगों को जितनी भी बाइक्स रहेगी प्री ओन्ड बाइक पे ई एम आई मिल जाएगा। बाकी आप लोग एक बार विजिट करो, आप लोगों को क्लोजर लुक देखने को मिल जाएगा।
तर ज्याला ज्याला सेकंड हँड बाईकमध्ये असं इंटरेस्ट आहे, like sports bike, super bike, super bike तर इथं अवेलेबल नाही आहेत, पण स्पोर्ट्स बाईक वगैरे, नॉर्मल कार बाईक वगैरे असं अवेलेबल आहेत. ते जर कोणाला इंटरेस्ट असेल इथे घ्यायचा तर नक्की विजिट द्या भाईच्या शॉपला. आता आम्ही आलेलो आहोत तिथं, इथं गाडी लावली सायरनला म्हणून इथं लावलाय आणि आता परत आवरायला चाललो आता. तर हा आता गाडी इथं ठेवली मी आणि अक्षा भाईच्या गाडीवर जातोय. तर यो भाई आता चालला घरा, घरा चालला भाई, चल ना आता याला सोडला आता घरा आणि आम्ही आता चाललोय, आता आवरायला चाललोय. तर काय आता डायरेक्ट आवरायला नाही चाललो आम्ही, आम्ही आधी जातो इथं काहीतरी खायला जातो, कारण मी जेवलो नाही अजून. तर चायनीजवर गेलेलो, पण चायनीजवर झालेला असा की सध्या होता फक्त आणि फक्त नॉनव्हेज. शिवरात्री आहे तर मी तरी नाही खात शिवरात्रीला, भाईला शिवरात्रीला नॉनव्हेज.
तर काय आता झाला असं सीन, आम्ही नुसतं हिंडताव पण आम्हाला व्हेज म्हणून राईस भेटत नाही आहे. तर आता पुढे एक बिर्याणीचा शॉप आहे, तिथं मी रेग्युलर कस्टमर आहे. तर तिथला व्हेज बिर्याणी खातोय. तर भाई बोलतोय म्हणा बिर्याणी नको भाई असा तसा. मग त्याला मी डायरेक्ट एकच शब्द बोललो, तू बघत बस. हा भाई मी नाही तसलं चालू या नाही करायचं, तसलं नाही करायचं भाई. तुला खावायचे तर खा बिर्याणी, नाही तर नको खावं. तर काय आता मोठा पचका झालेला आहे. इथं मी व्हेज बिर्याणीसाठी खास आलेलो आणि व्हेज बिर्याणीच खपलेली आहे. तर आता बघूया इथं साईडलाच एक अजून एक बिर्याणी शॉप आहे, तिथं एक भेटतंय का व्हेज बिर्याणी आहे का? इथं पण संपलेले आहे गाईज. आणि आता खपला डायरेक्ट, आता मी जेवच नाही, मी उपाशी आजचे दिवस, आजचे दिवस मी तरी उपाशी.
मस्त मध्ये तर गेलो असतो रे भाई.
तर गाईज फायनली आता व्हेज म्हणून राईस भेटलेला आहे. इथं यश हॉटेल म्हणून आम्ही इथं आलेलो, तर तिथं भेटलेला आहे. तिथं इथं ही आमची मित्रा भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही.
या पाणी प्यायला
काय बोलतोय काय बोलतोय काय बोलतोय भाई त्याचा भाई.
किती आला पाणी प्यायला थम्सअप स्प्राईट बीट सगळं प्यायला प्यायला या.
तर भाई बघा बघा यांचा सगळा पिवायला घेतो पाणी बिणी. हा तर आता आम्ही ऑर्डर देतो ना, खाऊन घेतो मस्तपैकी. आता भाई भाईचा नॉनव्हेज राईस आलेला आहे. मी इथं असाच बसलेला आहे, माझा व्हेज राईस नाही आला. मी अजून वेट करतोय तर व्हेज राईस माझा कधी येतोय बघूया कधी येतोय. तर फायनली गाईज माझा राईस पण आलेला आहे. नाक्षा भाईचा अर्धा संपलेला आहे ना, माझा इकडं आत्ता कुठं आलेला आहे. आवऱ्याला पोचलेलो आहोत. तर झालंय असं की आता ना एवढी ट्रॉफिक येते, एवढी ट्रॉफिक जाम बेकार दंबाची ट्रॉफिक होती. तर ये भाईला बोललो काय व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, मी गाडी चालवत होतो म्हणून व्हिडिओ नाही काढू शकलो. तर भाईने काढलीच नाही. त्याला बोललो काय काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ, ब्लॉग मध्ये दाखवू शकेन ना काय किती ट्रॉफिक होती. आता तुम्हाला थोडी माहित किती ट्रॉफिक होती. तर असं झालं की ट्रॉफिक जाम होती, तर ट्रॉफिक कशी कशी काढली ना गाडी मी न. आता आम्ही आलोय आता सध्या आवरे गावात पोचलोय. बघा अक्षय भाई पण आहे सोबत. आता डायरेक्ट जत्रेला तर नाही भेटलो आम्ही, आम्हाला जत्रा तर नाही भेटली. डायरेक्ट आता आम्ही पालखीच बघायला चाललोय, पालखी सोहळा यांचा. तर चला भेटूया.
काय अचानक भेटता भेटता यश भेटलेला आहे, मित्र भेटलेला आहे गाईज, पहिला मित्र भेटला इथं, फायनली भेटला गाईज. तर काय आता घरी जायला लागलाय, जायचं तर नाही मला पण जायला लागतं. आता काय करणार, घरची कॉल यायला लागलेत. रात्रीचं आता बारा वाजलेलं येईल, तर घरी जायला लागतंय, काय करायचा. तर फायनली आता गाडी घेतलेली आहे मी आणि अक्षय भाई चाललाय आता त्याच्या ते घरी आणि मी आता माझ्या घरी चाललोय. आता गाडी घेतली आणि चाललोय घरा. तर मित्रांनो आता आजचा व्लॉग इतकाच होता. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा वाटला ते. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाईक पॉईंटला नक्की व्हिजिट द्या. Thanks for watching. Jai Shivray.